नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आता अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आत्तापर्यंत सावलीला मोलकरीण म्हणून वागणूक देणाऱ्या तिलोत्तमाला सारंगने आता सावलीला पत्नीचा अधिकार देऊन कसे पायाशी आणलेले असते आणि ज्या वेळेस आता पत्नीचा अधिकार देऊन सारंग हा सावलीला मेहंदळ्यांची सून बनवतो आणि त्याची कशी बायको बनवतो आणि जेव्हा आता स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी तिलोत्तमा आणि ऐश्वर्या हे सगळं बघतात, ऐश्वर्याचा कसा जळफळाट होतो आणि तिलोत्तमा कशी आता सावलीच्या पायाशी येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. सगळ्यांना प्रेमाने आपलेसे करून सावली आता मेहंदळ्यांच्या घरच्या लोकांचा कसा विश्वास जिंकते आणि सारंग आता सावलीला पत्नीचा दर्जा देऊन सावली आता मेहंदळ्यांची कशी राणी होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सारंगची सावली ही प्रेमाने काळजी घेत असते. सारंगला नको ते काय हवे ते सगळं आता सावलीच बघत असते. सारंगच्या गोळ्यापासून तर गोळ्यांचा डोस हे सगळं काही वेळच्या वेळी सावली देत असते. आणि त्याच वेळेस मात्र आता गावाकडे होळी होळीसाठी सावलीला आता सारंगने दोन दिवसाची जाण्याची परवानगी दिलेली असते. सावली तर आता गावाला आलेली असते, पण सारंगला मात्र काही कम करमत नसतं. तेव्हा सोहम आणि बबलू सारंगच्या डोक्यात सावलीला भेटण्यासाठी आता खूळ घालतात. तर सारंग आता सावलीला भेटायला गावामध्ये आलेला असतो आणि जेव्हा आता सारंग सावलीला भेटायला मेंदळ्यांच्या घरी येतो त्याच वेळेस आता सावली एकनाथराव कानू सगळ्यांसोबत भजन करत असते आणि एकनाथांच्या घरात ते भजन चाललेले बघून इकडे सारंगला खूप आनंद होतो आणि प्रेमाने सारंग आता तिथे येताच सगळ्यांना मोठे आश्चर्य वाटलेले असते. एवढेच नाही तर आता सारंग भजन करण्यासाठी त्यांच्यामध्ये देखील सहभागी झालेला असतो. सावलीच्या हातातील टाळ घेऊन आपल्या गळ्यात घालत मुखाने विठ्ठलाचे नाम जपत आता सारंग सुद्धा भजन करत असतो आणि ते बघून आता सगळ्यांना खूप आनंद होतो. चक्क आता सावली सारंगला टाळ कसा वाजवायचा हे दाखवून देते. सावली आता सारंग भजन गात असताना बघून खूप खुश झालेली असते आणि त्याच वेळेस आज सारंग सरांचे आपल्यावरती किती प्रेम आहे हे सावली समोर आलेले असते. सारंगला तिकडे काही करमत नसल्यामुळे सारंग सर आपल्याला वेळी फोन करून आता आपल्याला भेटायला देखील आले हे आता सावलीच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं आणि त्यामुळे सावली आता खुश झालेली असते. त्यानंतर आता भजन संपताच आता प्रेमाने सारंग हा तिथे जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर मात्र इकडे एकनाथराव आता सारंगला त्याची खुशाली विचारतात. एकनाथराव म्हणतात की जावई बापू सगळं काही ठीक आहे ना, काळजीचं काहीच कारण नाही ना आणि घरचेसुद्धा व्यवस्थित आहेत ना? सारंग म्हणतो की हो हो सगळं व्यवस्थित आहे आणि तुमचा सखदेव देखील. तर असे सारंग बोलत असताना पटकन आता सावली ही बाहेर येते आणि सारंग सर असे म्हणत सारंगला थांबवते. तर सा सारंग आता सावलीकडे बघतो. सारंग म्हणतो, काय झालं सावली? तर सावली म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे सारंग सर. सारंग म्हणतो, बोल ना. तर सावली म्हणते, इथे नाही. तर लगेचच सारंग म्हणतो, इथे का नाही? तर आता सावली म्हणते, चला ना एक मिनटं तुम्ही बाहेर. आणि सावली आता सारंगला बाजूला घेऊन जाते आणि आता सावली म्हणते की दादाचं इथे नाव घेऊ नका, दादा आपल्या इथे नोकर म्हणून काम करतो हे घरच्यांना कळायला नको. जर घरच्यांना ते समजलं तर घरच्यांना खूप त्रास होईल, कारण दादा आपल्या घरी काम करतो हे कुणालाच माहीत नाही. ते ऐकताच आता सारंगला धक्का बसतो आणि सारंग म्हणतो, सावली बरं झालं अगं तू सांगितलं, आणि जर मी माझ्या तोंडाने हे बोलून गेलो असतो तर घरच्यांना खरंच खूप वाईट वाटलं वाटलं असतं सावली. आणि त्यानंतर आता सारंग खऱ्या अर्थाने पुन्हा मेंदळ्यांच्या घरी जाण्याची परवानगी मागतो. आणि आता लगेचच सावली म्हणते की सर मी सुद्धा येते, आता गावाकडे होळीचा कार्यक्रम झाला आहे आणि सगळेजण आता अगदी व्यवस्थितसुद्धा आहेत आणि आता भजनसुद्धा झाले. आणि लगेच आता सावली म्हणते की मग काय करू सारंग सर, मी येऊ का तुमच्याबरोबर, उद्या येऊ? तर सारंग म्हणतो की सावली अगं तुला माहिती आहे ना मी आजारी आहे. आणि आता सारंगसुद्धा सावलीला त्याच्या गाडीतून घरी आणतो आणि आता सावलीला प्रेमाने सारंगने घरी आणलेले असते. तर आता इकडे होळीच्या सणानिमित्त दुसऱ्या दिवशी आता मेंदळ्यांच्या घरी चंद्रकांत रावांनी खूप मोठी पूजा ठेवलेली असते आणि आता गुरुजीसुद्धा आलेले असतात आणि आता गुरुजी ही पूजेची विधिवत मांडणी करतात. आणि आता गुरुजींनी पूजेची सगळी यथावत मांडणी करताच आता गुरुजी हे पूजेसाठी आता कोण बसणार अशी विचारणा करतात. तिलोत्तमा चंद्रकांतराव आता दोघेही तिथे असतात. तेव्हा आता लगेच चंद्रकांतराव म्हणतात की हे बघा गुरुजी, ही पूजा आम्ही सारंगसाठी ठेवली आहे आणि सारंग लवकर बरा व्हावा, सारंगच्या आयुष्यातील सगळे दुःख बाजूला व्हावे यासाठी आम्ही पूजा ठेवली आहे. तेव्हा मला असं वाटतंय की सारंगने स्वतः त्याच्या हाताने सपत्नीक ही पूजा करावी. आणि ते ऐकताच आता तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो. तिलोत्तमा म्हणते की अजिबात नाही, सारंगने पूजा करावी असं मला सुद्धा वाटतंय, पण पूजेसाठी सारंगने एकटे बसावं असं माझं मत आहे. आणि त्यानंतर आता सारंग तिलोत्तमाला म्हणतो की आई हे बघ, आत्तापर्यंत जेव्हापासून सावली आपल्या या घरात आली ना तेव्हापासून आपण सावलीचा अपमान फक्त अपमानच करत आलोय. आपण तर तिला याचा मोबदला देऊ शकत नाही, पण तिला मात्र हा याचा अधिकार तिला तिचा देऊ शकतो आणि तिला आता हा तिचा अधिकार मिळायलाच हवा आई, असे ठणकावून सांगत सारंगने आता पूजेसाठी सावलीला देखील बोलावलेले असते आणि सावलीला खूप आनंद झालेला असतो. आणि त्याच वेळेस आता लगेच खुश होऊन अमृता देखील म्हणते की सारंग अरे मी आत्ताच सावलीला तयार करून आणते. आणि सावलीला आता अमृता तयार करून घेऊन येते. भरजरी नव्या कोऱ्या साडी डागदागिने घालून सावली आता पूजेसाठी आता सारंगच्या शेजारी आलेली असते आणि गुरुजी आता सारंग आणि सावलीला पूजेसाठी बसावयास सांगतात आणि दोघेही आता पूजेस बसतात. गुरुजी आता मंत्र म्हणू लागतात आणि लगेच सावली आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सारंगच्या हाताला हात लावते आणि आता पूजेचे सगळे विधी गुरुजी सारंग आणि सावलीकडून करून घेतात. खऱ्या अर्थाने सारंगची पत्नी होऊन आता सारंगच्या हाताला हात लावून आता सावलीने सारंगसोबत पूजा केलेली असते आणि इकडे मात्र झालेला असतो तो तिलोत्तमाचा जळफळाट. रागाने मोठे डोळे करून तिलोत्तमा आता त्यांच्याकडे बघत असते, पण आता सावली खूप खुश असते आणि आज सारंगने सावलीला पत्नीचा अधिकार देऊन सारंग हा सावली बरोबर पूजेसाठी बसून सारंगने सावलीसोबत पूजा केलेली असते आणि एकाच अधिकाराने साव सारंगने सावलीला पत्नी बनवलेली असते. तिलोत्तमा रागाने थाय थाय पाय आपटत तिथून निघून जाते. इकडे आता सारंग हा सावलीच्या अजूनच जवळ आलेला असतो आणि जवळ येऊ लागलेला असतो. आता सावलीशिवाय सारंगचे पानही हलत नसते. प्रत्येक गोष्ट आता सारंगला जी लागत असते त्यासाठी सारंग सावलीला बोलावत असतो आणि सावलीला जास्तीत जास्त वेळ आपल्यासमोर सावली कशी राहता येईल याचा सारंग विचार करत असतो आणि सावली देखील प्रेमाने आता सारंगची काळजी घेत असते. ऐश्वर्या आणि तिलोत्तमाला मात्र आता खूप राग आलेला असतो, पण दोघींचाही आता नाविलाज झालेला असतो, कारण स्वतः सारंगने आता सावलीला त्याची खरंच पत्नी बनवलेलं असतं आणि आता सारंग सावलीला कसं बाजूला करायचं याचा दोघीही विचार करू लागतात, पण आता दोघींनाही काही पर्याय सापडलेला नसतो. इकडे आता प्रेमाने सारंगला सावली जेवण घेऊन येते, तर आता सारंग बेडरूममध्ये जेवण करण्यासाठी आता तयारी करतो, पण त्याच वेळेस आता सावली जेवलेली नसते. सारंग म्हणतो की सावली तू जेवली का? तर सावली म्हणते नाही सारंग सर, तुम्ही जेवण करून घ्या, नंतर मी जेवेन. तर आता सारंग म्हणतो की असं कसं सावली, अगं तुला सुद्धा भूक लागली असेल आणि असं एकटं एकटं तुला कसं जेवण जातं गं, आणि मला तर अजिबात जात नाही, असे म्हणत प्रेमाने सारंग आता ताटातील तो जेवणाचा घास आता सावलीच्या तोंडात घालतो आणि सावलीला आपल्या शेजारी जेवायला बसवतो. प्रेमाने आता सारंगने सावलीला प्रेमाचा घास भरून आपली खऱ्या अर्थाने आपली स पत्नी बनवलेली असते आणि बायकोचा अधिकार दिलेला असतो. आणि त्याच वेळेस मात्र आता तिलोत्तमा सारंगच्या बेडरूममध्ये येते आणि समोरच्या तो भयानक दृश्याचा नजारा बघून तिलोत्तमाच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि सावलीला आपल्या शेजारी बसून प्रेमाने सारंग आता सावलीला भरवत असल्याचे बघून तिलोत्तमाला आता खूप वाईट वाटून खूप रागही आलेला असतो.
आणि आता तेवढ्यात पाठीमागून ऐश्वर्या देखील तिथे येते आणि ते सगळं बघून आता ऐश्वर्याच्या तर काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि या पोरीने आता सारंगला कधीच त्याच्या ताब्यात घेतले आणि सारंग या पोरीचा झालाच असे म्हणत आता दोघीही आता रागाने दरवाजातूनच तिथून निघून गेलेले असतात. तर कसे वाटले सारंगचे सावलीवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.